पंपाद्वारे खत सोडण्याचा जुगाड. नमस्कार मित्रांनो, unknown farmer one nine six nine ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सर्च स्वागत. मित्रांनो, आता नुकतीच लाईट आली आणि तुम्ही बघू शकता की इथे आपण हा जुगाड लावलेला आहे. आता आपण ऑन केलेला आहे. इकडे आपण युरिया सोडत आहे. तुम्ही बघू शकता की इकडे युरियाची एक थैली आहे. आता आपण ह्या दोन एकर क्षेत्रासाठी साधारणतः डायरेक्ट डायरेक्ट पंचेचाळीस किलो युरिया सोडणार आहे, म्हणजे एकरी बावीस तेवीस किलो. आता हा अंदाज जास्त होत आहे. एकरी जर म्हटलं तर साधारणतः पंधरा किलो युरिया सोडायला पाहिजेत, परंतु आपली जी तूर आहे तिचा थोडासा गेम झालेला आहे. म्हणजे हिला पहिलं सुरुवातीला जास्त पाणी झालं, त्यामुळे त्याची उभी उभी वाढ झाली. नंतर तिला पाण्याचा फटका बसला, त्यामुळे ती परत उभी उभी वाढ करून पूर्ण हे पानगड सगळीकडे पानगड झालेली आहे. त्यामुळे आता हा आपण जुगाड करणार आहोत की त्याद्वारे एकदाच आपण चांगलं खत सोडणार. आता हा जुगाड करायच्या अगोदर तुम्हाला जर पंपाद्वारे खत सोडायचं असेल, कुठलंही सोडू शकता तुम्ही, त्याआधी तुम्हाला काय करायचं आहे की दोन तीन तास याला ओलं करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इकडे आपण दोन तीन तास होऊ दिले आधी आणि त्यानंतर त्याच्यामध्ये सोडत आहे. म्हणजे आपण लाईट आली होती आठ साडेआठ दरम्यान, आता अकरा साडे अकरा वाजलेत, म्हणजे साधारणतः अडीच तास तीन तास याला पाणी जाऊ दिलं आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये खत कुठलंही सोडू शकता. नाही जर तुम्ही डायरेक्ट सुरुवातीलाच खत सोडलं तर काय होते की त्याला शॉक लागू शकतो. शॉक म्हणजे एकदम आपल्यासारखंच आहे, म्हणजे आपण एकदम भूक लागली आणि जोरात जोरात गटगट पाणी पितो तर तिथं शॉक लागू शकते. त्याप्रमाणे असंच शांततेनं शांततेनं सोडणं गरजेचं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही की मी हा असा जुगाड केलेला आहे आणि मजुरा म्हणजे आत्ता जर ह्या दोन एकराला जर आपल्याला एक पिशवी जरी टाकायची म्हटली तरी साधारणतः दोन मजूर आपल्याला लागतात. स्लो स्लो टाकतात ते. वीस सोळा वया आहे, सोळा वयाला. आता ड्रीपद्वारे काय होते की तुम्ही कुठलंही खत सोडा, त्याच्यामध्ये आता खत सोडताना आपण याच्यामध्ये ट्रायकोडर्मा आता सध्या वापरला नाही, कारण पाण्याची निचरा किंवा जास्त पाणी सध्या होत नाही म्हणून आपण ट्रायकोडर्मा वापरला नाही. नाहीतर कणावर आल्यानंतर याच्यामध्ये ट्रायकोडर्मा वापरावं लागते. तुम्ही बघू शकता की काय झालं आहे की पाण्याअभावी पाऊस म्हणजे पाणी म्हणजे खालच्या पाण्याअभावी ही तूर अशी सुकत चालली होती. मग आपण सगळा हा जुगाड केला पाईपलाईनचा, पाण्याचा, आणि मस्तपैकी सकाळपासून मोटर चालू केली. एक तीन एक तास आपण पूर्णपणे याच्यामध्ये असं पाणी सोडलं आणि त्यानंतर तो जुगाड सुरू केला. आता याच्यामध्ये थोडा वेळ जास्त लागतो, कारण पंपाद्वारे जर सोडायचं म्हटलं स्लो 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 आराम आरामात आराम आरामात एक पिशवी पंचेचाळीस किलोची एवढं कोणी सोडत नाही. सोडायचं असलं तर कोणी पंधरा किलो वीस किलो, त्यामुळे त्याला जास्त वेळ लागत नाही. तरी आपल्याला एक तास पूर्ण याला जाईलच, परंतु तो एक तास आपल्याला जाऊ द्यायला पुरते आणि इतर खर्च खर्च हा वाढवायला म्हणजे किंवा जेवढा कमी होईल त्या गोष्टी आपल्याला करायच्या आहे. तर बघितलं तर याच्यामध्ये काय आहे, एक नळी आपण याच्यामध्ये लावलेली आहे.
तिथं जे आहे ते बूच होतं, त्याचंच आपण तिथं जुगाड केलेला आहे, त्याच्यात नळी लावलेली आहे आणि त्या नळीद्वारे एकदम स्लो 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 याच्यामध्ये हे खत आपलं जात आहे. त्यामुळे हा जुगाड खूप भारी आहे. तुम्ही कोणकोणते जुगाड करता कमेंटच्या माध्यमातून सांगा. हा जुगाड कसा वाटला ते सुद्धा कमेंटच्या माध्यमातून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि ह्यामध्ये काय आहे माहिती आहे का की आपल्याला जेवढी मजुरी किंवा जेवढं कामगार आपण कमी लावू तेवढीच आपल्याला शेती परवडेल. उत्पन्न वाढवायचं म्हटलं तर उत्पन्नासाठीही हा असे जुगाड करणे गरजेचे आहे. आता याच्यामध्ये पाणी नव्हतं, आता तो मागचा आपण व्हिडिओ टाकला आहे त्याच्यामध्ये आपण सविस्तर सांगितलं कशा पद्धतीने आपल्याला हा पाईपलाईनचा जुगाड केला आणि आपण तुरीला पाणी देऊन घेत आहे. तुरीला आता दोन तीनच पाणी लागतात, परंतु जर पाणी दिले नाही तर उत्पन्न एकंदरीत कमी होते. त्यासाठी आपल्याला ह्या पटापट गोष्टी करायच्या होत्या. सगळ्या क्षेत्रामध्ये आता हे दोन एकराचं क्षेत्र आहे, तुम्ही इकडे जर बघितलं तर हे पाण्याअभावीच खराब होत आहे, नाहीतर ही पूर्ण दोन्ही एकामेकाला टेकली असती. मग एवढा जर आपला हा लॉस होत असेल तर तो लॉस टाळण्यासाठी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहे. आता ह्या जुगाडामध्ये जो युरिया आपण टाकणार आहोत त्यामुळे काय होईल की पूर्ण याची तुम्हाला मी जेव्हा एक आठ पंधरा दिवसांना याचं क्वालिटी बदलेल तेव्हा तो व्हिडिओ तुम्हाला टाकेल. कारण सतत ऊन एवढं प्रचंड तापत आहे की असं वाटत आहे की उन्हाळा आहे आणि हिवाळ्यामध्ये असं ऊन तापत आहे, त्यामुळे ह्या सगळ्या जमिनीचा काय झाला की पूर्ण जास्त कस निचरा होऊन गेला आणि हे फुटतच नाही आहे. त्यामुळे हा सगळा जुगाड करून आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहे. तुम्ही बघू शकता की छान हा जुगाड आहे. विशेष म्हणजे जेव्हा आपण खत सोडतो तर खत काय होतं की एकदम पिकाच्या मुळाशी, म्हणजे तुम्ही त्यात कुठलंही पीक असो काहीही असो तरीसुद्धा अशाच पद्धतीने तुम्ही काम करू शकता. इतर जे पिकं असतात त्याच्यामध्ये पण याचा चांगलाच फायदा होतोय. असा हा एकंदरीत जुगाड आहे. पुन्हा एकदा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. मागी मागील सगळे व्हिडिओ आपले बघून घ्या. जेव्हा आपण याची लागवड केलेली होती तेव्हापासून आपण सगळे हे व्हिडिओ बनवलेले आहेत, म्हणजे कशा प्रकारे याची लागवड केली, काय केलं, सोयाबीन एकंदरीत कसं पेरलं, तूर एकंदरीत कशी पेरली, ह्या सगळ्या गोष्टी आपण सांगितलेल्या आहे. आणि उत्पन्न कसं होईल ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा आपल्याला बघायच्या आहे. आता जर बघितलं तुम्ही उन्हाचा टाईम आहे, साधारणतः साडेबारा एक वाजलेला आहे आणि तुम्हाला परिस्थिती दिसतेच की बऱ्याच प्रमाणात ह्या तुरीला पाण्याअभावी जो फटका बसलेला आहे तो दिसत आहे. परंतु आता हा सगळा जुगाड करून जे खत देऊ आपण त्याच्यामध्ये किती क्वालिटी बदलते हे सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. इथं जर बघितलं तर पुन्हा दाखव बघा की पानच न राहिल्यासारखी स्थिती निर्माण झालेली आहे. आता कशामुळे? ऊन, प्रचंड ऊन आणि खाली जमिनीत ओलावाच नाही आहे. आता एक चार पाच सहा तास आपण जे पाणी सोडत आहे त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण क्लिअर होतात आणि छानपैकी याला सगळे आता आम्हाला असं वाटतं इथनं फुटवे फुटतील पूर्ण असे. आणि याची फवारणीसुद्धा आपल्याला लवकरच एक चार पाच दिवसामध्ये घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सध्या हे पीक वाचवायचं आपलं काम जुगाडच्या माध्यमातून चालू आहे. तर मित्रांनो, भेटूया नवीन काहीतरी घेऊन. मागील सगळे व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून सगळे व्हिडिओ तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतील. आपली जे चांगल्या जी लागवड आहे आपली सुरुवातीला ठिबकवर केलेली, ते सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत असतो कशा पद्धतीने ती तूर आहे. ती तूर त्याच्यामध्ये साडेदहाचा फाटा याच्यामध्येही आहे, ते पूर्ण अशी टेकलेल्या अवस्थेत आलेली आहे, कारण सगळ्या गोष्टी आपण त्या वेळेवर केलेल्या आहेत. ह्याही गोष्टी थोड्याशा मागे पुढे झाल्या, त्यामुळे हा एकंदरीत फरक आपल्याला जाणवतो. तर बघा पुन्हा कशा पद्धतीने आपण हा जुगाड करत आहोत. हे पूर्णपणे खत विरघळणे गरजेचं असते. जर खत विरघळलं नाही तर काय होते की त्या चाळणीमध्ये आतमध्ये बसून जाते. त्यामुळे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की याच्यामध्ये हे खत विरघळलं पाहिजे तुमचं, नाहीतर त्या गोष्टीचा काहीच फायदा होत नाही. त्या त्यानंतर आपण तुम्ही बघू शकता की एक एक डब्बा याच्यामध्ये आपण टाकत असतो. आता पाणी पाणीच याच्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. तुम्ही बघा, आता हा फक्त युरिया असल्यामुळे याला विरघळायला वेळ लागते, दुसरं खत असलं तर ते लवकर विरघळते. या सगळ्या गोष्टी अशा आपल्याला करायचं आहे. तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने आपला हा जुगाड आहे. पुन्हा एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.